आज पण सोडलं नाही, पडलं पण सोडलं नाही. तुम्ही हिंदुत्व सोडून सोडलेले माणसं, कधी तुम्हाला हिंदुत्व हे जाण नसताना तुम्ही अजितदादा टीका करता. आज मी सर्व महिलांना उमेदवार आहे अजितदादा पिंगळे यांना लहानपणापासून मी ओळखीतो. ते माझे क्लासमेट आहेत, वर्गमित्र आहेत. त्यांनी कुठलाही जातीवाद केलेला नाही. कुठलेही
पोलीस बांधवांना नम्र विनंती आहे की आतील एक दोन आपले कर्मचारी सिंहगड हॉटेल परिसरातील करण्यासाठी कृपया सहकार्य करावं. आणि टू व्हीलर धारकांना देखील नम्र विनंती आहे आमची की कार्यक्रम होईपर्यंत कृपया आपण गाड्या थोड्याशा बाजूला लावाव्यात, दुसऱ्या ठिकाणी लावाव्यात, इतरत्र पार्किंग करावी. सर्वांच्या सहकार्यातूनच कुठलाही कार्यक्रम होत असतो. पोलीस प्रशासनाला देखील सर्व टू व्हीलर धारकांनी सहकार्य करावं. महिलांना विनंती आहे की.
धाराशिव कळंब विधानसभा मतदारसंघाच्या येणाऱ्या वीस तारखेला होणाऱ्या निवडणुकीसाठी आता थोड्याच वेळामध्ये शिवसेना पक्षाचे युवा नेते माननीय श्रीकांतजी शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली कळंब शहरामधून भव्य अशी निवडणूक प्रचाराची रॅली आणि जाहीर सभा होणार आहे. या निवडणुकीमध्ये सर्व स्तरातून, सर्वसामान्य मतदार बांधवातून अत्यंत चांगला प्रतिसाद आपल्याला मिळत आहे आणि नक्कीच या निवडणुकीमध्ये या मतदारसंघाच्या विकासासाठी सर्व मतदारांनी एक निर्धार केलेला आहे की पुन्हा एकदा महायुतीचे सरकार आणण्यासाठी, या मतदारसंघाचा विकास साधण्यासाठी येणाऱ्या वीस तारखेला सर्व मतदार माझ्या पाठीशी खंबीरपणे उभा राहून माझी निवडणूक चिन्ह धनुष्यबाण, या धनुष्यबाणाच्या समोरचं बटन दाबून प्रचंड मताधिक्याने मला विजयी करतील असा मला आत्मविश्वास आहे.
दादा पिंगळे यांच्या प्रचारात आज कळंब या ठिकाणी विद्यमान खासदार आदरणीय श्रीकांत शिंदेसाहेब यांची जाहीर सभा ठेवलेली आहे. या सभेला उपस्थित राहण्यासाठी आज महायुती घटक पक्ष लहुजी शक्ती सेना मोठ्या ताकदीनं सहभागी झालेला आहे आणि महायुतीचे उमेदवार अजितदादा पिंगळे यांना प्रचंड निवडून निवडून देण्यासाठी लहुजी शक्ती सेनेचा प्रत्येक पदाधिकारी, मग तो धाराशिव जिल्ह्यातील, धाराशिव शहरातील असेल, ग्रामीण भागातील असेल, कळंब शहरातील असेल किंवा ग्रामीण भागातील असेल, प्रत्येक पदाधिकारी हा मोठ्या जोमाने काम करत आहे आणि अजितदादांच्या पाठीमागं ताकदीनं उभा राहत आहे. आज आम्ही मोठ्या संख्येने या ठिकाणी सहभागी होऊन आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद व साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांची प्रतिमा आदरणीय श्रीकांत शिंदे साहेबांना भेट देऊन त्यांचं या ठिकाणी आम्ही स्वागत करणार आहोत. लहुजी शक्ती सेनेचा
लहुजी शक्ती सेनेचा लहुजी शक्ती सेनेचा.
विजय असो, विजय असो.